मलाही माध्यमातून माहिती मिळते, तो तपासाचा भाग आहे. मुख्यमंत्री महोदय त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवून आहेत आणि पोलीस खाते तपास करत आहेत. आपण एक जबाबदार पदावर काम करत असताना हस्तक्षेप करणं किंवा बोलणं योग्य वाटत नाही. पोलिसांना पोलिसांचं काम करू द्या. ज्या ज्या लोकांना तपासाला बोलवायचं त्यांना बोलवतील. तपासाला बोलवणं याचा अर्थ फार मोठं आभाळ पडलंय असं अजिबात नाही. मलाही वारंवार पोलीस बोलवत आहेत. तुम्ही एक कोटी रुपये कोठून आणले सांगा. असं काही नाही, नोटीस निघत असते. मी नोटिसाला उत्तर देणार आहे. तसंच ज्याला नोटीस दिला आहे त्याने उत्तर द्यावं, असा टोला नाव न घेता रामराजे नाईक निंबाळकर यांना मंत्री जयकुमार गोरे यांनी लगावला.
तुम्ही जसं माध्यमांच्या माध्यमातून ऐकताय तसं मी माध्यमातून याची माहिती मलाही मिळते. जो तपासाचा भाग आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय त्याच्या बारकाईनं तपासावर लक्ष ठेवून आहेत आणि पोलीस खातं तपास करत आहे. मला वाटतं आपण एका जबाबदार पदावर काम करत असताना आपण या गोष्टीमध्ये हस्तक्षेप करणं किंवा या गोष्टी बद्दल बोलणं मला तितकंसं योग्य वाटत नाही. पोलिसांना पोलिसांचं काम करू द्या. पोलीस तपासात जे काही पुढे येईल, ज्या ज्या लोकांच्या लोकांना तपासाला बोलवायचं पोलिसांना वाटेल त्यांना बोलवतील. आणि तपासाला बोलवणं याचा अर्थ काय फार मोठा आभाळ पडले असं अजिबात नाही. मला एक नोटीस पोलीस वारंवार मला पोलीस बोलवत आहेत की तुम्ही एक कोटी रुपये कुठून आणले हे सांगा. त्यामुळे असं काही नाही, नोटीस तर निघत असतं आणि त्याचं उत्तर तर आपल्याला द्यायला लागेल. त्यामुळे मी जसं उत्तर देणार आहे, ज्याला नोटीस निघाले त्यांनी उत्तर द्यावं. आपण का चर्चा केली, कशाची चर्चा केली या.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.